आपल्या मनाचे जेवढे मार्क असतील तेवढेच मार्क पाडायचे, बाकी एक्स्ट्रा उद्योग अजिबात करायचे नाही. कोणाचा एक मार्क सुद्धा घेऊ नका. तो चान्स तुम्हाला जेव्हा तुमच्या भरतीच्या क्लासरूममध्ये मिळेल, एखादा हुशार मुलगा आहे, तुम्हाला माहिती आहे 100% हा हुशार आहे आपल्या पुढं, याला जर विचारलं तर मला त्याचं उत्तर हा सांगेल, तर त्याच्याकडून घ्या. इथं घेऊन काय करता? इथं जेवढ्या तुम्ही जास्त चुका कराल त्या चुकांमधून तुम्ही जास्त शिकाल, एवढं लक्षात घ्या. पण इथं जर तुम्हाला येत नाही तर दुसऱ्याकडून विचारून तुम्ही मार्क मिळवण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही सध्यापुरतं तात्पुरतं तुमच्या मनाला खुश कराल आणि मला खुश कराल, बस. याच्यापेक्षा वेगळं काहीच होणार नाही. मलाही आनंद वाटेल, यार याला तर चांगले मार्क पडले आज, याचा प्रोग्रेस चांगला आहे. तो प्रोग्रेस कसा झाला हे तुमच्या मनाला माहिती आहे, बरोबर आहे का नाही? तुम्ही दुसऱ्याचे मार्क घेऊच नका. सध्या सराव करताना दुसऱ्याच्या मार्कांचं काय करायचं आहे आपल्याला? त्याने तुम्हाला 100ही मार्काचं बरोबर सांगितलं तर त्याचा काय उपयोग आहे का? नाही. कारण ऐनवेळी जेव्हा भरती असेल त्या भरतीच्या वेळी तो तुमच्या मागे पुढे असेल असं नाही आहे. त्याच्यामुळे इथं सराव करताना आपल्याला जे येतं तेच करायचं. भले तुमच्या मनाचे 20 का मार्क असे ना, पण ते तुमच्या मनाचे पाहिजे, अजिबात दुसऱ्याला विचारायचं नाही. तुम्ही इथं मार्क जास्त पाडून फक्त स्वतःच्या मनाचं समाधान करता, याच्यापेक्षा वेगळं काहीच नाही. स्वतःच्या मनाचं समाधान केलं म्हणजे तुमच्यामध्ये प्रगती झाली असं अजिबात होत नाही. लक्षात आलं का? त्याच्यामुळे सराव पेपर सोडवताना आपल्या मनाला जेवढं येईल तेवढंच सोडवायचं आणि जे येणार नाही ते का आलं नाही याच्यावर विचार करायचा आणि त्याचा प्रोग्रेस करण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही जर दुसऱ्याला विचारून तुमचे मार्क इम्प्रूव्ह करत असाल तर ऐनवेळी तुम्हाला त्याचा धोका बसेल, हे लक्षात घ्या. कारण आपली मानसिकता असते, आज मला 74 पडले, 75 पडले, 80 पडले, 90 पडले, दुसऱ्याला विचारून जर त्याच्यामध्ये तुमचे 8-10 मार्क असतील तर ते 8-10 मार्क तुम्हाला मायनस घेऊन येतील त्यावेळी, लक्षात घ्या. कळालं का? त्यामुळे तुमच्या मनाचे मार्क जे आहेत तेच तुमचे खरे मार्क आणि तीच तुमची प्रगती. कारण ऐनवेळी परीक्षा हॉलमध्ये तुमच्यासोबत एखादा हुशार विद्यार्थीच असेल असंही नाही, किंवा ज्याचा अभ्यास चांगला झालेला आहे, ज्याला 90-95 मार्क पडतात, मग त्याला मी विचारलं तर माझा 100% काहीतरी पेपरमध्ये फायदा होईल. हे घडेल कधी, पण जेव्हा तुम्हाला माहिती तो व्यक्ती कसा आहे, समोरचा व्यक्ती कसा आहे, हुशार आहे का. जर एखाद्या अनोळखी व्यक्तीबरोबर तुमचा नंबर आहे जवळपास, त्याच्याबद्दल तुम्हाला काही माहीतच नाही आणि त्याने कितीही सांगितलं आणि तुम्हाला जर येतंय आणि तुम्ही त्याला विचारलं आणि त्याने चुकीचं सांगितलं, मग उत्तर जर आपण त्यावेळी काय असतो, परीक्षा हॉलमध्ये प्रेशरमध्ये असतो, आपल्याकडून कदाचित बरोबर उत्तर आलेलं असलं तरी आपल्याला त्याच्यावर डाऊट येतो. आपण शेजारच्याला विचारतो, तो म्हणतो हे नाही आहे ते उत्तर आहे, मग आपण ते टिक करून देतो आणि घरी आल्यावर म्हणतो यार मी केलं होतं तेच बरोबर होतं, त्याला काही येत नव्हतं, त्याने मला चुकीचं सांगितलं, बरोबर आहे का? अशा गोष्टी होतात. त्याच्यामुळे आपल्याला सरावाच्या काळामध्ये आपल्या स्वतःमध्ये जेवढी इम्प्रूव्हमेंट करता येईल तेवढी स्वतः करायची.
दुसऱ्याचा अजिबात विचारायचं नाही. हा पेपर झाल्यावर नक्की विचारा याचं उत्तर काय होतं किंवा हे गणित कसं सोडवलं, मला आलं नाही. असं जर केलं तर त्या गणिताचं किंवा त्या प्रश्नाचं सोल्युशन तुम्हाला मिळेल. पण मग तुम्ही जर नुसता मार्कासाठीच विचारलं याचं उत्तर काय रे सांग मला, गोळा करून घेतला, काय उपयोग होणार आहे इथं? काहीच उपयोग होणार नाही, बरोबर आहे का? त्याच्यामुळे सराव पेपर देताना कोणताही असू द्या, कुठेही जा तुम्ही, पण ही थिअरी लक्षात ठेवायची, मला कोणाचंच पाहायचं नाही, मला कोणाकडून सराव देताना सराव करताना एकही मार्काचा फायदा नको, हे तुमच्या डोक्यात पाहिजे. दुसरा तुमच्या समोर बसेल, मग तो सांगेल बुवा याला विचारू नको, बडबड करू नको, फुसफुस करू नको, काय उपयोग आहे? तुम्ही मोठे मुलं आहे का नाही? तुम्हाला स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करायची, याची जिद्द, याची तळमळ तुमच्या मनामध्ये पाहिजे स्वतःच्या. मी तुम्हाला सांगणार असं करू नको, तसं करू नको, सांगणं काम आहे, तरी तुम्ही त्याचा अवलंब करत नाही, याचा अर्थ तुम्ही कुठंतरी चुकताय. स्वतःची इम्प्रूव्हमेंट स्वतः करण्यासाठी काय योग्य आणि काय अयोग्य हे आपल्याला स्वतःला सुद्धा कळायला पाहिजे. त्याच्यामुळं पेपर देताना कधीच कोणाचा एक मार्कही विचारू नका. त्याने केलं किंवा तुम्ही करत नाही, सरांना म्हणायचं सर आम्ही तर काही करतच नाही, आम्हाला कशाला लेक्चर देऊ राहिले, आम्ही तर प्रामाणिकपणे सोडवतो. सगळेच करतात पेपर चालू असताना. ते आतापासूनच सवय लावून घेता की तुम्ही पेपर हॉलमध्ये जर समजा सर आलाय सुपरविजनला, मग तेव्हा कसा मॅनेज करायचा, टायमिंग विचारायचा, हुशार मुलगा आला चुकून आमच्याजवळ तर मग त्याची सवय करून घेतोय आम्ही आत्ताच पेपर देताना, असं काही आहे का? तसं काय असेल तर मग ठीक आहे बुवा, चला ओके. पण मग इथं पेपर देताना आपली प्रगती आपल्या हातात आहे, लक्षात ठेवा. आपली प्रगती कशी करायची हे आपण ठरवलं पाहिजे. मी तुम्हाला फक्त गाईड करू शकतो, मी सांगितलं हे करू नका ते करा, तुम्ही जर त्याचा अवलंबच केला नाही तर त्याचा काही उपयोग होणार नाही. आपल्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करायची, स्वतः इम्प्रूव्ह होणं हे स्वतःच्या हातामध्ये आहे, लक्षात आलं का? दुसरा तुम्हाला फक्त गाईड करू शकतो, मार्गदर्शन करू शकतो, पण तुम्हाला स्वतःमध्ये बदल घडवायचा असेल तर स्वतःच प्रयत्न करावा लागतील, एवढं लक्षात ठेवा. ओके. स्वतःपेक्षा स्वतःबद्दल कोणालाच दुसऱ्या व्यक्तीला जास्त माहीत नसतं. आपल्यामध्ये काय कमी आहे हे स्वतःला चांगलं माहिती आहे. ती कमी मी 100% सांगू शकत नाही की तुमच्यामध्ये ही कमी आहे, पण ती कमी तुम्हाला 100% माहिती आहे. ती फक्त तुम्हाला समजली पाहिजे माझ्यात काय कमी आहे आणि ती कशी इम्प्रूव्ह करता येईल, एवढाच विचार करायचा, दुसरं काय आहे याच्यामध्ये, आहे का नाही? त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. चला, काय गणित होतं?